30
हे घे सगळं.
30 30 30 30 31 31 31 32 32 36 36 36 36, हे थांब का, 36 36 37.
अरे होते घे की मोठा आहे. हे होते. होतो ते.
हा इकडून इकडून.
माझ्यावर म्हटलं
10 मिनिटात 5-6 ट्रिप आम्ही इथूनच गेलो आम्ही.
इथं बारीक पण आहे, मोठे.
खरं माझ्या ते लक्षात राहील.
तुला लक्षात काय राहते मर्दा?
ती काय त्याचं लक्ष असतं बघ कुठं.
तुला आधी हे मापा, म्हणजे इकडे ढकली तर राहत नाही.
थांब थांब.
मामा
मामा पडला असतो.
मला आणलाय आता एवढा उतरला.
हे सुद्धा गोड लागायलंय कसलं म्हणते, गोड लागायला.
हा तिथे कॅरेट लावून भरायचा आहे सगळा माल. ही दुसरी गाडी आहे, पहिली गाडी संपली. इथं लहान आहे, मीडियम आहे ना, त्याच्यापेक्षा हा मोठा आहे.
हे ग्रीन घे, त्यातली ग्रीन आहे ती सफाई ग्रीन आहे बघ, ती बसायची ठेव.
पहिला कॅरेट लावून घ्यायचे.
न होते गाडीत लगेच पिकते आहे घालतंय.
हा
हे माल वेगळा आहे.
थोडाचही करायचं गाडी
त्यात अशी मोठी आहेत पण एक बाजूला ठेव, आणि ह्या ह्यात मिडियम अशी लांब बारकी ती एक बाजूला ठेव. ठेव इकडे.
कुठल्याला बाजूला ठेव.
अरे होय लय पिकलाय की रे, वर जाऊ दे.
आताच कुठं लगेच एक जण आता ठेवायचं
चप्पल घाल की रे बाबा, तू पिकलाय काय?
नाही.
वर ठेव. दोन्हीच्या मदत ठेव की वर. हा कलिंगड लावतो तसं. 300 रुपये सांग.
तू म्हणाले ना 350 ला विकलं.
घेते का त्यांच्याकडून, आपल्याकडून आहे पळते. एक दिवशी लावून बघायला पाहिजे. तिकडं टाक, तिकडं मागं मागं पुढं त्यात खड्ड्यात वरत्या वरती एकदम कोपऱ्याला.
हे बघ, ही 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 साईज इकडं फेक, इकडं ठेव ती कोपऱ्याला. लंबगोळ आहे ते. ती मोठं ठेवला बघ इकडं.
हा.
मग नंतर उतर खाली. सांडण्यापेक्षा आपण स्वतः केलेलं बरं. ती महाग आहे लागले खरं. हे हे सोनं ऐकायला वेळ तयार नाही ना. तरी बी त्याच्या मनात किती हे पैसे कसं काय कमी आले. मागच्या वेळी 14,000 14,500 आलं झालं ना त्याचं. त्याला वाटायला आता बी तेवढंच कसं काय मिळालं नाही.